नमस्कार, मी Priya तुमचं मनापासून स्वागत करते chavmarathimatichi या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजची आपली रेसिपी आहे अगदी गावरान चवीची सोयाबीनच्या वड्यांची रस्सा भाजी. खूप भन्नाट बनते, खूप चटपटीत बनते, अगदी कोणीही बनवू शकतं, खूप कमी साहित्यात. प्रत्येकाच्या घरी इतकं साहित्य अवेलेबल नक्कीच असतं हे मला नक्की माहीत आहे. तर रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि आवडली तर नक्की चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर आपल्याला लागणार आहेत सोयाबीनच्या वड्या, ज्या की आपल्याला प्रत्येक किराणा दुकानात भेटतात. तर पावभर सोयाबीनच्या वड्या आहेत, त्याचबरोबर कांदा, खोबरं, लसूण आणि हिरव्या मिरच्या आहेत. कांदा मी उभा कापून लालसर भाजून घेतलेला आहे कढईमध्ये, त्याचबरोबर खोबरंही अशा प्रकारे भाजून घेतलेलं आहे उभे काप करून. तर अगदी बघून घ्या, तीन मोठाली कांदी भाजून घेतलेली आहेत. आणि सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला ह्या सोयाबीनच्या वड्या ज्या आहेत त्या पाण्यामध्ये मस्तपैकी उकळून घ्यायच्या आहेत. तर पाणी इथं मी गरम करायला ठेवलेलं आहे कढईमध्ये आणि त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे चवीनुसार मीठ. म्हणजे मीठ पाण्यामध्ये टाकलं की सोयाबीनच्या वड्यांमध्ये जातं आणि आपल्या सोयाबीनच्या वड्या चविष्ट लागतात. तर हे पाणी छान गरम झालं की यामध्ये आपण सोयाबीनच्या वड्या टाकूयात. अगदी खालीवरी करून घ्यायच्या आहेत चमच्याने आणि छान दहा ते बारा मिनिटे याला उकळून घ्यायचं आहे. जोपर्यंत ह्या उकळून होतील तोपर्यंत आपण जे हे सगळे जिन्नस आहेत हे मिक्सरला काढून घेऊयात. तर लसूण आहे दहा बारा पाकळ्या, त्याचबरोबर हे भाजलेला कांदा, भाजलेलं खोबरं आणि दोन हिरव्या मिरच्या आहेत त्या मी मिक्सरला अशा प्रकारे वाटून घेणार आहे. तर बारीक असं वाटण बनवून घेतलेलं आहे, तर हे काढून घेतलेलं आहे एका वाटीमध्ये. तर आपण ह्या वड्याही आपल्या छान उकळून झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. तर याला आपण अशा प्रकारे चाळणीमध्ये टाकून त्याच्यातलं पाणी सगळं काढून घेणार आहोत. पाणी पूर्ण खालच्या भांड्यात पडलेलं आहे आणि अशा प्रकारे दाबून या वड्यांमधलंही पाणी आपण काढून घेणार आहोत. म्हणजे त्या वड्यांमध्ये आपला जो रस्सा आहे तो मस्तपैकी ॲब्झॉर्ब होईल. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण फोडणीसाठी कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. ही तीच कढई आहे ज्यामध्ये सोयाबीनच्या वड्या आपण उकळून घेतल्या होत्या. त्यामध्ये टाकलेला आहे थोडीशी कलमीचा तुकडा आणि तीन मिरे. त्याचबरोबर तेल गरम झालं की मोहरी आणि जिरं तडतडायला टाकायचं आहे. दोन्ही छान तडतडले की त्यामध्ये जे आपण वाटण बनवून घेतलं होतं कांदा, खोबरं आणि लसूणचं, तर ते आपण टाकून घेणार आहोत.
तर सगळ्यात सोपी रेसिपी आहे. ते हे वाटण आपल्याला तेलामध्ये मस्तपैकी होऊ द्यायचं आहे आणि अगदी थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. तर हे वाटण आपण मस्तपैकी पाच ते सहा मिनिटं या तेलामध्ये अशाच प्रकारे होऊ देणार आहोत. मस्त वाटणाला तेल सुटलं की यामध्ये मसाले ॲड करायचे आहेत. तर मसाल्यांमध्ये मी इथं खूप जास्त मसाल्यांचा वापर केलेला नाही, फक्त लाल तिखट घेतलेला आहे दोन चमचे आणि एक चमचा हळदी पावडर आहे. छान मिक्स करून घ्यायचा आहे आणि इथे वापरायचा आहे आपल्याला कोणताही गरम मसाला. इथे मी काळा मसाला घेतलेला आहे घरी बनवलेला, तुम्ही कोणताही गरम मसाला दोन चमचे इथं टाकू शकता. आणि हे जे पाणी आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेलं होतं जे सारण त्याचं आहे, तर ते मी छान सगळं काढून या यामध्ये टाकलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि या पाण्याबरोबर आपल्याला हा मसाला छान शिजवून घ्यायचा आहे. अगदी तेल सुटेपर्यंत दोन ते तीन मिनटं आपल्याला हा मसाला मीडियम गॅसवर मस्तपैकी शिजवून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे मस्तपैकी तेल सुटलेलं आहे आपल्या वाटणाला. तर या स्टेजला आपल्याला ॲड करायचे आहेत सोयाबीनच्या वड्या, ज्या आपण उकळून घेतल्या होत्या. तर हे बघा, इथं मी सगळ्या वड्या टाकून घेतलेल्या आहेत आणि ह्या छानपैकी मिक्स करायच्या आहेत मसाल्यामध्ये. एक ते दीड मिनटं छान मिक्स करून झालं की यामध्ये आपण लिंबाचा रस टाकणार आहोत, पण त्या अगोदर याच्यावर झाकण ठेवूयात आणि ह्या वड्या मस्त मसाल्यांमध्ये शिजवून घेऊयात. तर झाकण ठेवूयात अगदी एक ते दीड मिनिटासाठी आणि त्याला मस्त मसाला आतमध्ये जाऊ देऊयात. आणि दोन मिनटं झालेली आहेत. या स्टेजला आपल्याला टाकायचा आहे एका लिंबाचा रस, किंवा तुम्ही दहीही टाकू शकता जर तुमच्या घरी चालत असेल तर, नाहीतर लिंबाच्या रसामुळं आपल्या ज्या वड्या आहेत त्या छानपैकी खुलून येतील. आणि लिंबाचा रस छान मिक्स झाला वड्यांमध्ये की आपण याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. मी इथं गरम पाणी टाकलेलं आहे, ज्याने आपल्या मसाल्याची चव जशास तशी राहते. आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि इथं या स्टेजला आपण टाकायची आहे थोडीशी कस्तुरी मेथी, क्रश करून टाकली आहे हातावर, आणि अगदी पाव चमचा इतका पावभाजी मसाला टाकलेला आहे.
चवीसाठी आणि थोडीशी कोथिंबीर. तर आपले सगळे जिन्नस छानपैकी टाकून झालेले आहेत. अगदी दोन ते तीन मिनिटे याला छानपैकी शिजवून घेऊ. जसं जसं तुम्ही शिजवसाल तशी तशी ती घट्ट होत जाते आणि या वड्या त्याचं पाणी ॲब्झॉर्ब करतात आणि मसाल्याच्या वड्या खूप छान बनतात. तर अशा प्रकारची ही सोयाबीनच्या वड्यांची गावरान भाजी नक्की बनवून पहा, तुम्हाला खूप जास्त आवडेल. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी धन्यवाद.